ज्या काही अडचणी येतील, कधीही अडचणी आल्या तर तुमचा भाऊ किरण सामंत हा तुमच्या पाठीशी आहे हे समजा आणि कधी मला फोन करू शकता, कधी हाक मारू शकता. बरं, आता बऱ्याच जणांनी सांगितलं मी बोलतो कमी. मी पूर्वी फार कमी बोलायचो किंवा स्टेजवर बोलायला घाबरायचो, पण ज्यावेळी मला कळलं की राज लांजा राजापूरवाल्यांना खरं बोललेलं स्टेजवर आवडतं, त्या दिवशीपासून मी बोलायला सुरुवात केली, कारण खरं बोललेलं चांगलं. भविष्यात आपल्या कोणत्या अडचणी आपल्याला येऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिलांकरता केल्या आहेत, त्यामुळे येणाऱ्या दोन दोन महिन्यामध्ये महिलांकरता करता इतर योजना देखील राबवण्यात येणार. आज या सर्व प्रक्रियेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांनी निर्देश दिलेच होते, परंतु इथले तहसीलदार मॅडम, बी डी ओ, तसंच अंगणवाडी सेविका, नंतर आपले कोतवाल, पोलीस पाटील, आशाताई, या सर्वांचा मोठा वाटा आहे की ज्यांनी तीस हजार आज इथे अर्ज नोंदणी करून कोणत्याही प्रकारची अडचण न भासवता सगळे व्हॅलिड ठरवले. आज महाराष्ट्रात रत्नागिरी हा असा जिल्हा आहे येथे अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची तक्रार आली नाही किंवा कोणत्याही प्रकारची अडचण भासली नाही, भविष्यामध्ये सुद्धा येणार नाही. परंतु बँकेमध्ये समजा काय होत असेल तर एखाद दुसरा कुठचा तरी नवीन बाहेरून आलेला अधिकारी त्रास देत असेल तर माझ्या या समोरच्या बहिणी काही कमी नाहीत, तुम्ही त्याला जशास तसं उत्तर द्या, मी तुमच्यासोबत. हे दोन चार बाहेरून आलेले जे अधिकारी आहेत हे त्रा त्रास देतात याची पूर्ण कल्पना आहे आणि तो त्रास आपण बंद करू. मी जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती करेन की एन डी एमना सांगून हे प्रकार बंद होतील. आज रत्नागिरी जिल्ह्याने आपलं उद्दिष्ट सगळ्यात जास्त पूर्ण केलं असून जवळपास एकशे पंधरा टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं. ह्याच्यामध्ये कुठच्याही जिल्हा स्तरावरती अधिकाऱ्याची तक्रार झाली नाही असा एकमेव जिल्हा आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे की आपल्या जिल्ह्यातले अधिकारी असू दे, कोतवाल असू दे, कोतवालापासून ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आणि कोणाबद्दलही कुठेही तक्रार आलेली नाही. सेतू कार्यालय असू दे, तिथे सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही. म्हणजे सगळ्यांनी हे सांघिक काम केल्यामुळे आज आपण आपलं रत्नागिरी जिल्ह्याचं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. आज त्यामुळे आपण आपल्या जवळपास एकशे पंधरा टक्के लोकांना म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील ला लाभ देऊ शकलो याचा मला अभिमान आहे. मला लाडक्या बहिणींसोबत संवाद करायला मिळाल्याबद्दल मी आधी सर्वप्रथम पालकमंत्र्यांचे आभार मानतो. आज सव्वीस जून रोजी हा जी आर निघाला, शासन निर्णय निघाला आणि पुढील पन्नास दिवसामध्ये याची अंमलबजावणी होऊन जवळपास तीस हजार लोकांना याचा लाभ घेता येता येता येणार आहे. ही फार अभिमानास्पद गोष्ट असून याचं सर्व श्रेय महायुती सरकारला म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांना आणखी देवेंद्र फडणवीस व अजित पवार साहेबांनाच आहे. जे बोलेल ते करून दाखवेल ही स्टाईल एकनाथजी शिंदे साहेबांची आणि देवेंद्रजींची आणि अजित पवार साहेबांची असून त्याच्यामुळे आहे. त्याच्यामुळे यापुढे बहिणींना कोणत्याही पद्धतीचा कोणत्याही प्र-, प्रकारे कोणतीही अडचण येणार नाही याची ग्वाही तुम्हाला मी देतो. आज.